येथे जमलेले सर्व सन्माननीय, त्याच्यात पेशंट किती आहेत?
पेशंट मागं बसले.
पाठीमागचे पेशंट आहेत का? अच्छा, कारण काय होतं की चेहऱ्यावर तुम्ही लोक पेशंट वाटत नाही म्हणून म्हटलं की मी सगळ्यांना जर पेशंट म्हणून बघितलं तर तुमच्यावर अन्याय होईल. तुम्ही व्यसन करत नाही तरी तुम्हाला पेशंट समजतोय मी. मला फक्त एवढं सांगायचं आहे की जेवढे आम्ही ऍक्सिडेंट बघतो त्याच्यामध्ये 90% हे दारूमुळे ऍक्सिडेंट होतात. मरणारा मरतो, पण त्याच्या मागे जी फॅमिली असते, त्याच्यावरचे लोक अवलंबून असतात, ते बिचारे सफर होतात. आणि मरणारा एकटा मरत नाही, तर तो रस्त्याने जाताना निष्पाप लोकांचे पण बळी घेतो. त्याचं जास्त दुःख वाटतं की कोणाच्या चुकीमुळे कोणाचं कुटुंब बर्बाद होतं. आपल्याला एवढा चांगला जन्म भेटलाय तर त्याच्यामध्ये एका नकोशा वस्तूमुळे आणि त्या व्यसनामुळे आपण दुसऱ्यांची पण फॅमिली बर्बाद करतो. याची गॅरंटी नाही आता की आपण सकाळी निघालो तर संध्याकाळी घरी सुखरूप जाऊ असं, कारण आपल्याला रस्त्यावर ट्रॅव्हलिंग करायचीच आहे. आणि ट्रॅव्हलिंग करताना जर समोरच्याच्या चुकीमुळे आपला जीव गेला तर त्याच्यासारखं दुसरं दुःख नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल की पोलीस खात्यामध्ये खूप प्रमाणात दारू सेवन वगैरे होतं, तर ते तसं काही नाही आजकाल. मी तुमच्या समोर उभा आहे, माझं 32 वर्ष नोकरी झाली, मी अजूनपर्यंत बिअर सुद्धा पिलो नाहीये, दारू तर फार दूरची गोष्ट. म्हणून मी मुद्दाम इथं कार्यक्रमाला एवढ्या आज एकदम बिझी शेड्यूल आहे आमचं, कारण आज आम्हाला सगळे बेवडे पकडायचे आहेत. तर त्याच्यामुळे या एवढ्या गर्दीत आम्ही म्हटलं या कार्यक्रमाला आलं पाहिजे, कारण मला हक्क आहे बोलण्याचा. तुम्ही पित नाही म्हणून मी उपदेशचे डोस करू शकतो, देऊ शकतो. मी स्वतः नॅशनल प्लेअर होतो. माझी मुलगी सुद्धा आता 18 वर्षाची आहे, रेग्युलर 4 वर्ष झाले ती सायकलिंगमध्ये नॅशनल प्लेअर आहे, अवॉर्ड विनर आहे. जर तुम्ही नीट राहिले तर तुमची फॅमिली पण चांगल्या प्रकारे डेव्हलप होती, स्पोर्टमनशिप येते, सगळ्या गोष्टी येतात. तर माझं फक्त सांगणं एवढं असेल की तुमच्या आजूबाजूचा एक एक जण जरी सुधरवला आपण तरी खूप झालं. आणि दारूचे दुष्परिणाम सांगण्या एवढे ते काही हे नाहीये की आपण त्याला सांगितलं म्हणजे तो हे झाला पाहिजे, पण त्याच्यावर काउन्सिलिंग केली पाहिजे. आम्ही जास्तीत जास्त मी दारू पिलेल्या लोकांवर केसेस करतो.
त्याच्यामध्ये आजकाल तरुण पोरांचं आणि मुलींचं प्रमाण वाढतंय आणि एक ट्रेंड आजकाल महिलांमध्ये पण वाढला आहे की जिंदगी पुन्हा नाही आहे, मजा मारा. ज्या बायांना पकडलं वगैरे ते त्यांची उत्तरं असे भेटतात की आजकाल TV serial, mobile वगैरेमुळे सगळं सहज उपलब्ध झालेलं आहे सगळ्या गोष्टी. तर महिलांनी पण जास्त काळजी घेतली पाहिजे, कारण आज आमचं 3-4 लेडीज पथकं आम्ही तयार केलेली आहेत फक्त महिलांना कंट्रोल करण्यासाठी, की त्यांच्या बाबतीत काही घडलं नाही पाहिजे, त्यांनी नशा केल्यानंतर कुठली घटना दुर्घटना त्यांच्या बाबतीत झाली नाही पाहिजे म्हणून. म्हणजे ही वेळ आपल्या समाजावर आलेली आहे. आपण म्हणायचो आई शिकली प्रगती झाली, आता आईच बेवडी झाली तर पोरांचं काय, अशी परिस्थिती झाली. नाही, रिअलिटी सांगतोय तुम्हाला, मी कोणाला बदनाम नाही करत आहे, पण परिस्थिती जर तुम्ही आता जाऊन बघितली पब वगैरे मध्ये इकडे तिकडे, तर माझं पूर्ण नोकरी मुंबईत झाली आहे, पहिल्यांदा मी मुंबईच्या बाहेर नोकरी करतोय, तर तिकडे तर फार मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात. तर तुम्ही सगळ्यांनी हा उपक्रम फार सुंदर आयोजित केला, असेच उपक्रम करा आणि जास्तीत जास्त नशेपासून दूर राहून स्पोर्टकडे किंवा आपण आपलं आयुष्य कसं चांगलं व्यतीत करता येईल, जगता येईल याच्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल. मला एकच व्यसन आहे फक्त झोपेचं. मला काही दारू पिल्यामुळे झोप लागते हा गैरसमज आहे. मी कधीही झोपू शकतो आणि कधीही उठू शकतो, कारण ते आपलं मन तयार करतं की हे केलं तरच मला रिलीफ भेटेल किंवा ते केलं तर रिलीफ भेटेल, तसं काही नाही आहे. आपण आपल्या मनावर जर कधी कंट्रोल केला तर खूप काही चांगलं घडू शकतं. तर आजच्या निमित्ताने सर्वांनी दूध प्या, दारू पिऊ नका. जर कोणी पित असेल तर त्याला आम्ही पकडणारच आहे, तुम्ही पण त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि शक्यतो टॅक्सी, रिक्षा किंवा तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत असाल आणि ड्रायव्हर जर दारू पिला असेल तर ती कॅन्सल करा, त्याच्यामधून उतरा लगेच. आता बस ड्रायव्हर पण बघितला परवा तेरवा इन्सिडेंट झालेला आहे, तो फुल नशेत होता, 9 जणांना मारलं त्याने. म्हणजे काय कोणाची काही चुकी नाही त्या लोकांची, पण त्यांना बिचाऱ्यांना जीव द्यावा लागलेला आहे. म्हणजे बॉम्ब ब्लास्टमध्ये जेवढे मेले त्याच्यापेक्षा जास्त रोज रोड ऍक्सिडेंटमध्ये लोक मरत आहेत. सरासरी रोड.